नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यावर आधारित Marathi nibhandh पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पंडित नेहरू हे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान व भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील महान क्रांतिकारक होते. त्यांचे पूर्ण नाव जवाहरलाल मोतीलाल नेहरू हे होते. पंडित नेहरू यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी उत्तर प्रदेशमधील अलाहाबाद येथे झाला. पंडित नेहरू यांना लहान मुले फार आवडत असे, म्हणून त्यांचा जन्मदिवस आपल्या देशात बालदिन म्हणून साजरा केला जातो. मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणायचे. पंडित नेहरू यांचे सुरुवातीचे शिक्षण घरीच खाजगी शिकवण्याद्वारे झाले. ते वयाच्या 15व्या वर्षी इंग्लंडला गेले आणि केम्ब्रिज विद्यापीठातून त्यांनी सामान्य विज्ञान नॅचरल सायन्स या विषयात पदवी घेतली. ते 1912 साली भारतात परतले आणि सरळ राजकारणात उतरले. 7 फेब्रुवारी 1916 रोजी वयाच्या 26व्या वर्षी त्यांचा विवाह कमला कौल यांच्याशी झाला. त्यांना इंदिरा प्रियदर्शिनी गांधी ही एक कन्या होती. 1916मध्ये ते प्रथमच महात्मा गांधींना भेटले आणि त्यांच्यापासून विलक्षण प्रेरित झाले. पंडित नेहरू हे 1919मध्ये होमरूल चळवळीचे अध्यक्ष बनले, तर 1920मध्ये त्यांनी उत्तर प्रदेशच्या प्रतापगड जिल्ह्यात पहिला किसान मोर्चा काढला. त्याच दरम्यान असहकार आंदोलनामुळे त्यांना दोनदा कारावास भोगावा लागला. 1923मध्ये पंडित नेहरू अखिल भारतीय काँग्रेस परिषदेचे सचिव बनले. 1928मध्ये सायमन कमिशनच्या विरोधात निदर्शन करताना त्यांना लाठी हल्ल्याचा सामना करावा लागला. पंडित नेहरू हे 1929 रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनाचे अध्यक्ष झाले. तेथे त्यांनी स्वतंत्र चळवळ सुरू करून संपूर्ण स्वतंत्र हेच ध्येय निश्चित केले. 1930 ते 1935 दरम्यान मिठाचा सत्याग्रह आणि अशाच अनेक आंदोलनांमध्ये सहभाग घेतल्यामुळे त्यांना अनेकदा कारावास भोगावा लागला. 14 फेब्रुवारी 1935 रोजी उत्तराखंडमधील अल्मोडा तुरुंगामध्ये त्यांनी आपले आत्मचरित्र पूर्ण केले. 7 ऑगस्ट 1942 रोजी त्यांनी भारत छोडो ही क्रांतिकारी घोषणा केली आणि दुसऱ्याच दिवशी त्यांना पुन्हा अटक करण्यात आली.
आणि ही त्यांची कैद सर्वात दीर्घकालीन पण शेवटची ठरली. अखेर 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले व स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान होण्याचा पंडित जवाहरलाल नेहरूंना मान मिळाला. स्वातंत्र्यानंतर भारताच्या विकासासाठी त्यांनी पंचवार्षिक योजना सुरू केल्या. जमीनदारी प्रथा नष्ट केली. शेती, उद्योग वाढावेत म्हणून वीज निर्मितीवर भर दिला. देशात मोठी धरणे बांधली. शिक्षण व्यवस्थेत सुधारणा केली. त्यामुळे त्यांना भाग्यविधाता म्हटले जाते. त्यांच्या शासनकाळात देश विकसनशील राष्ट्राच्या श्रेणीत आला. देशाच्या आणि जगाच्या शांततेसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले, म्हणून जग त्यांना शांतिदूत म्हणूनही ओळखू लागले. पंडित जवाहरलाल नेहरू हे बुद्धिवादी, उत्कृष्ट राजकारणी, धोरणी, मुत्सद्दी आणि विज्ञाननिष्ठ होते. त्यांनी पुष्कळ पुस्तकेही लिहिली. लहान मुले त्यांची फार लाडकी होती. अशा या थोर नेत्याचे 27 मे 1964 रोजी निधन झाले. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यावर आधारित हा Marathi nibandh तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.